नमस्ते, मी वर्षा तिवारी. खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलवर. आज मी तुम्हाला ज्योतिर्वेद आरती बोधनकर यांच्याशी ओळख करून देते. त्या आज आपल्याला ज्योतिषशास्त्राबद्दल काही माहिती सांगणार आहेत. माहिती आवडली तर नक्की लाईक, Subscribe आणि शेअर जरूर करा. तर आरती, ज्योतिषशास्त्र म्हणजे काय ग? नक्की त्याचं काय मिनिंग आहे? खूप लोकांना त्याचा मिनिंग जाणून घ्यायचं आहे, तर आज जरा त्याच्याबद्दल आम्हाला तू सांग.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. तुमच्या चॅनलच्या प्रेक्षकांना मी नमस्कार करते. वर्षा तिवारी ह्या माझ्या मैत्रीणच आहे. यांनी नव्याने उघडलेल्या चॅनलवर मी त्यांना शुभेच्छा देते आणि तुम्हाला हा व्हिडिओ आमचा आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा आणि छान छान कमेंट्स पण आम्हाला द्या. आता सर्वप्रथम त्यांनी, मी ज्योतिषाचार्य असल्यामुळे मला प्रश्न विचारलेला आहे की ज्योतिषशास्त्र काय आहे. तर तसं तर हे कोणाला माहिती नाही असं शास्त्र नाहीये, पण पुरातन असं शास्त्र आहे आणि बऱ्याच लोकांना माहिती नसेल की जसे आपण इतर शास्त्र मानतो तसंच हे ज्योतिषशास्त्र आहे. हा वेदांचा एक, आपले जसे चार वेद आहेत तर ऋग्वेदाचा हा भाग आहे आणि त्याला वेदांचे नेत्र असं म्हटलं गेलेलं आहे. तर वेदस्य निर्मलम चक्षु असं ह्याला संस्कृतमध्ये म्हणतात. त्याच्यामुळे हे जीवनाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आपल्याला ज्योतिषशास्त्र देतं. आणि जसं प्रेडिक्शन आपण म्हणतो की मानवी जीवनाचं भूतकाळ सांगू शकतो, आत्ताचा काळ सांगू शकतो, भविष्यकाळ आपण वर्तवू शकतो आणि मनुष्याचं जीवन सुखकर आपण करू शकतो जर हे आपण शास्त्र जाणता तर.
बरोबर. मानवी जीवनामध्ये ज्योतिषशास्त्राचा आजच्या काळात काय गरज आहे आणि त्याचा कसा उपयोग होऊ शकतो त्याबद्दल थोडी माहिती आम्हाला दे.
तर हा खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. खरं तर आपण ज्योतिषशास्त्राचा जीवन जगताना खूपच चांगला फायदा करून घेऊ शकतो. जसं मी मगाशी बोलले की याच्याद्वारे तुम्ही तुमचा भूत भविष्य सगळं वर्तवू शकता. आणि जर का तुम्ही ते जाणून घेतलं की माझं भूत काळ कसा असेल किंवा माझं आत्ताची कुंडली काय सांगते किंवा जे भ्रमणाने ग्रह गोचर करतात ते माझ्यावर कसा असर टाकतील, किंवा हे जेव्हा आपण माहिती करून घेतो एका ज्योतिषाद्वारे, म्हणजे इन शॉर्ट जेव्हा आपण आपली कुंडली जाणून घेतो तर कसं आहे ना की आपण आपलं भविष्य बदलू नाही शकत. जे घडायचं आहे ते मानवी जीवनात होणारच, पण आधीच जाणून घेतल्यामुळे आपण एक अलर्ट साईन ती कुंडली आपल्याला देते आणि ज्योतिषी तुम्हाला तुमच्या कुंडली अनुसार निरनिराळे उपाय किंवा एक अलर्ट साईन देतं.
हो.
त्या अनुसार तुम्ही वागलात किंवा जाणून वागलात तर तुम्ही खऱ्या अर्थी जीवन सोपं करून जगू शकता असं मला वाटतं. आणि निरनिराळ्या क्षेत्रात ह्याचा फायदा होतो. माहिती असल्यास लोकांशी कसं वागावं किंवा कुठल्या कुठल्या काळात कुठली गोष्ट सुरू करावी, बंद करावी, हे सगळं ज्ञान ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही फायदा ह्या ज्योतिषशास्त्राचा करून घेऊ शकता, पण ह्याच्यासाठी तुम्हाला तुमची कुंडली एका जाणकार ज्योतिषाचार्याला दाखवणं अतिशय गरजेचं आहे.
एकदम बरोबर बोललीस तू, कारण त्याच्यामुळे आपलं जीवन अगदी सुलभ आणि सोपं होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते.
नक्कीच.
आरती, आजकाल सगळेजण हा प्रश्न विचारतात की कुंडली बघून घ्या किंवा कुंडली बघायची, तर हे कुंडली म्हणजे काय ते पण थोडंसं तू सांगण्याचा प्रयत्न कर, ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
हा, कुंडली म्हणजे हा सोपा शब्द, सगळेजण कुंडली म्हणतात, म्हणजे ती तुमची जन्माची पत्रिका. जेव्हा मनुष्याचा जन्म होतो, जेव्हा एका बाळाचा जन्म होतो त्यावेळेस जी ग्रहस्थिती असते, म्हणजे त्या तारखेवर, त्या योगावर, त्या नक्षत्रावर जेव्हा त्याचा जन्म होतो तर आकाशस्थ स्थिती काय आहे, म्हणजे तो त्यावेळेचा फोटोग्राफच तुम्ही असं म्हणा की तो फोटोग्राफ असतो.
हां.
आणि त्यावेळेस पूर्व क्षितिजावर जी रास उगवते तर ती त्याची लग्न कुंडली अशी आपण म्हणतो.
अच्छा.
किंवा चंद्र, चंद्र हा फास्टेस्ट ग्रह आम्ही म्हणतो, लवकर लवकर चाल करणारा ग्रह आहे, म्हणून ह्या राशी बदलत असतात. तर ज्या राशीत चंद्र असतो ती त्या बाळाची रास होते आणि मग ती आम्ही म्हणतो की राशी कुंडली. म्हणून लग्न कुंडली आणि राशी कुंडली अशा दोन कुंडल्या असतात. लग्न कुंडली हे मनुष्याचं शरीर दर्शवते, तर चंद्र कुंडली हे मनुष्याची मानसिक स्थिती, म्हणजे तो कसा विचार करेल, तो जीवनात कसा वागेल हे दर्शवते.
तर ही झाली कुंडलीविषयी माहिती. तर कुंडली असली मनुष्याकडे की मग आम्ही ती कुंडली बघून त्याचं भविष्य वर्तवू शकतो. ती फार गरजेची असते कुंडली बनवणं.
म्हणजे त्याचं फक्त त्याला वेळ आणि आपण कोणत्या ठिकाणी जन्म झालाय आणि
हो, कुंडली बनवण्यासाठी हो त्या जागेला फार महत्व आहे. म्हणजे अक्षांश रेषांश अनुसार ती कुंडली बनवण्यात येते त्या जागेच्या.
डेट. हा हा हा
त्याच्यामुळे दिवस तर महत्वाचा आहेच, त्याच्यानंतर ती जागा आणि एक्झॅक्ट वेळ, कारण वेळेनुसारच ग्रहमान बदलत असतं.
हा वेळ आणि तारीख. मला तोच प्रश्न होता की प्लेस का विचारतात, म्हणजे कोणत्या ठिकाणी तुमचा जन्म झाला हा प्रश्न का असतो?
हो, बरोबर आहे. कारण जी आकाशस्थ स्थिती आहे ती वेळेनुसार जागेनुसार ती बदलत असते.
तर अच्छा,
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणं गरजेचं असतं आणि त्यानुसारच त्या मनुष्याची कुंडली बनते.
खूप छान, खूप मस्त सांगितलंय की कुंडली म्हणजे काय. तर आज आपल्याला आरतीने खूप छान माहिती दिलेली आहे की ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, कुंडलीचा काय फायदा आहे आणि त्याचा कसा उपयोग होतो आपल्या जीवनामध्ये. तर तुम्हाला हा एपिसोड आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही चर्चा तर इथेच थांबू शकत नाही, कारण हा खूप सखोल अभ्यास आहे. तर ह्याच्या पुढचा एपिसोड पण आपण तयार करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर धन्यवाद आरती, खूप छान माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमच्या चॅनलच्या सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप धन्यवाद. मला इथे बोलवल्याबद्दलही आपले खूप आभार.
Thank you.
Thank you.